कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. महाड तालुक्यामध्ये घडली खळबळजनक घटना. अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवणे आल्या अंगाशी, आरोपी विरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल. सक्शन पंपाद्वारे वाळू उपसा आता कायमस्वरूपी बंद होणार. महसूल मंत्र्यांनी घेतले कठोर निर्णय. सर्व सक्शन पंप त्वरित बंद करण्याचे आदेश, नाहीतर तहसीलदारांना करणार निलंबित. किल्ले रायगडावरती महाराजांची तिथीनुसार शिवजयंती साजरी. गडावर आलेल्या शिवभक्तांचे राजांना अभिवादन. रायगडावरून शिवज्योत आणण्यासाठी शिवप्रेमींची गर्दी. आणि मुंबई गोवा महामार्गावरती वणव्याचे तांडव. भरणे शिंदेवाडी येथे पेटता वणवा महामार्गावरती. महामार्गालगत उभी असलेली कार जळून झाली खाक. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच रायगडमधून एक धक्कादायक घटना समोर येते. महाड तालुक्यातील छत्री निजामपूर आदिवासी वाडी येथील अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवल्यामुळे आरोपी विरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित आरोपीला पीडित मुलगी ही अल्पवयीन असल्याचे माहिती असून देखील आरोपीने पीडित मुलीची इच्छा नसताना देखील तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यामध्ये पीडित मुलगी ही गर्भवती होऊन तिने एका बाळाला जन्म दिला आहे. संबंधित आरोपीला पोलिसांनी अटक केली असून आरोपी विरोधात पॉस्को व इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास महाड तालुका पोलीस उपनिरीक्षक कुशल खेडेकर हे करत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरती भरणे शिंदेवाडी सरस्वती पेट्रोल पंपा शेजारी डोंगरातून अचानक आलेल्या वणव्याने उग्ररूप धारण केले. त्यामुळे महामार्गालगत थांबलेली मारुती वॅगनार कार वणव्याच्या आगीत जळून खाक झाली आहे. खेड नगरपालिका अग्निशामक दलाच्या जवानांनी महामार्गाच्या दिशेने पेटत येणाऱ्या वणव्याला विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. या वणव्यामध्ये डोंगरातील अनेक आंबा, काजूची झाडे तसेच महामार्गालगत लावलेल्या एका वाहनाचे देखील मोठे नुकसान झाले आहे. लाईफ केअर हॉस्पिटल शेजारी असलेल्या गुहागर बायपास मार्गावर एका गोदामाला भीषण आग लागली आहे. या आगीचे लोट इतके मोठे होते की परशुराम घाटातून हे लोट दिसत होते. बायपास जवळ असलेल्या डोंगराला वणवा लागल्यामुळे ही आग लागण्याचे प्राथमिक अंदाज वर्तवले जात आहे. घटनास्थळी नगर परिषद आणि लोटे एम I D सीचे अग्निशामक बंब दाखल होऊन आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती आज माणगाव ते इंदापूर नजीक मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. महामार्ग चौपदरीकरणाचे काम मागील सतरा वर्षापासून रखडल्याने अरुंद मार्गामुळे जागोजागी वाहतूक कोंडी होते. अशातच सलग लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे कोकणात गेलेले चाकरमानी पर्यटक पुन्हा मुंबई पुणेकडे परतीच्या प्रवासाला लागले आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊन प्रवासी वर्गाला तासन तास वाहतूक कोंडीचा फटका बसत आहे. कोकणामध्ये सक्शन पंपाद्वारे अवैधरित्या सुरू असलेल्या नदी व खाडीतील वाळू उपसाच्या प्रश्नावरून भास्कर जाधवांनी अख्खे विधान भवन हलवून टाकले आहे. कोकणामध्ये राजरोसपणे सुरू असलेल्या वाळू चोरी विरोधात भास्कर जाधव चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळालेत.
मला मंत्री महोदयांना सांगायचं आणि सभागृहाला पण सांगायचंय, असं कुठलं अधिवेशन नाही की ज्या ठिकाणी वाळूबद्दल चर्चा झाली नाही, असं कुठलंही अधिवेशन नाही. पण त्याच्यामध्ये जे मंत्री महोदय शब्दप्रयोग असतो ना, तो सातत्यानं आपला एकच असतो, वाळू माफिया, वाळू माफिया, वाळू माफिया. तुम्ही ऑक्शन करता, त्यांच्याकडनं ऍडव्हान्समध्ये रॉयल्टी भरून घेता, रॉयल्टी भरून घेतल्यानंतर सुद्धा त्यांना ज्या पद्धतीनं त्रास अधिकारी देतात आणि मग त्यातून अधिकाऱ्यांच्यावर वगैरे हल्ले होतात. अनधिकृतपणे वाळू काढणं किंवा कुठलाही अनधिकृत व्यवसाय हा अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय आणि संगनमतांशिवाय मंत्री महोदय होत नाही. वाळू माफिया, वाळू माफिया तुम्ही म्हणता, खऱ्या अर्थानं हे अधिकारीच हे उद्योग करतात, अधिकारीच. आता तुम्ही सांगताय की आम्ही नवीन वाळू धोरणामध्ये, मी ऐकलं सकाळचा तुमचा प्रश्न वरच्या सभागृहामध्ये, तो पण मी उत्तर ऐकलं की याच्यामध्ये आम्ही पोलिसांना सुद्धा काही अधिकार देतोय. पोलिसांना कुठले अधिकार नाही आहेत. पोलीस तर आता असं चालवताय की त्यांचा डायरेक्ट अधिकार नाही, त्यांनी फक्त सहकार्य करायचं. ते आता एखादा वाळू उपसा करणारा, अवैधरित्या वाळू उपसा करणारा जो माणूस असेल त्याला सांगतात तुझ्या गाड्या मी पाठवतो, त्या पोच करतो, त्याला अडवत नाही. आणि जो त्यांना मदत करत नाही किंवा ज्यांना कोण हप्ते देत नाही त्यांच्या गाड्या त्या पकडतात. माझी तुम्हाला विनंती आहे मंत्री महोदय, मला कोकणापुरेसं बोलायचं आहे की आमच्या कोकणामध्ये हातपाटीनं वाळू व्यवसाय करण्याची आम्ही त्याला पाठिंबा नेहमीच देतो, पण माझ्या कोकणामध्ये सध्या संपूर्ण खाडी किनारी ज्या पद्धतीनं सक्शन पंपानं वाळू उपसा सुरू झालाय, आम्ही घाबरलोय. अनधिकृत काम करणं, अवैध काम करणं, चुकीचं काम करणं कोकणाला मान्य नाही. सकाळी वरती प्रवीण दरेकरांनी हाच प्रश्न विचारला, सुदैवानं मी ते ऐकत होतो की आमच्याकडे संपूर्ण खाडी किनारी संगमेश्वर असेल, रत्नागिरी असेल, चिपळूण असेल, दापोली असेल, खेड असेल, मंडणगड असेल, सरसकट सक्शन पंप लागलेत. सरसकट सक्शन पंप हे अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय लागले.
गेल्याच आठवड्यामध्ये मी मोठा उठाव केला. हातपाटीकडे आम्ही दुर्लक्ष करू पण सक्शन पंप बंद झाले पाहिजे. कलेक्टरनी लेखी ऑर्डर काढली, मंत्री महोदय लेखी ऑर्डर आहे. कलेक्टरनी काही तसाल तहसीलदारांना शोकॉज नोटीस काढल्या. चार ते सहा दिवस फक्त वाळू बंद झाली. काल सकाळी मी जेव्हा घराकडून निघालो त्यावेळेला हायवेला चाललेल्या नवीन कन्स्ट्रक्शनला ताजी ताजी वाळू पाणी वाहत होतं. याचा अर्थ चार दिवसामध्ये पुन्हा सक्शन पंप चालू झाले. हे तुमच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय झाले. आणि म्हणून तुम्ही वाळू माफियांना तुम्ही शिक्षा कराच, पण त्याचबरोबर जोपर्यंत ही जबाबदारी तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर नक्की करत नाही, यांना जबाबदार तुम्ही धरत नाही, तोपर्यंत हे दोन नंबरचे धंदे कोणाच्याही बापाला बंद होणार नाहीत. अधिकाऱ्यांनी मनात आणलं तर सहज बंद करू शकतात. चार दिवस वाळू पूर्णपणे बंद केलेली पाचव्या दिवशी कशी चालू होते आपोआप? अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय होते. आणि म्हणून तुम्ही याच्यामध्ये अधिकाऱ्यांना जबाबदार धरणार का? आणि तुम्ही वरच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं परंतु ते खुलासेवार उत्तर दिलत नाही. आजच्या आज कोकणातली सक्शन पंपाने जी वाळू काढण्याचं काम सुरू झालंय ते तात्काळ तुम्ही बंद करणार का? आणि कोकणामध्ये ऑक्शन का करत नाही तुम्ही? तुम्ही लिलाव करा ना, लिलाव करा. लिलाव ज्याला कोणाला घ्यायचा त्याला घेऊ द्या, त्याला काढायचं त्याला काढू द्या, आमचा विरोध नाही. तर मला एकच फक्त मंत्री महोदय तुम्हाला सांगायचं आहे की अनधिकृत पैसे, अवैध पैसे, चुकीच्या मार्गाने पैसे, दोन नंबरचे पैसे मिळाले की माणसाला नको ते उद्योग सुचतात. शांत सुसंस्कृत असलेला कोकण शांत ठेवा. वाळूवरून आता मारामाऱ्या व्हायला लागल्या आहेत. परवाच्या दिवशी दोन डंपरच्या मध्ये एका माणसाला घालून मारला गेला, ते प्रकरण दाबलं गेलं. आणि म्हणून आजच्या आज आपण त्या ठिकाणी सक्शन पंपानं काढणारी वाळू संपूर्ण कोकणपट्टीवरती थांबवाल का?
सक्शन पंपाने होणारा वाळू उपसा आता कायमस्वरूपी बंद होणार आहे. भास्कर जाधवांच्या आक्रमक भूमिकेनंतर महसूल मंत्र्यांनी देखील कोकणातील वाळू माफियांना चाप बसवण्याकरता कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतलाय. तहसीलदार आणि मंडळ अधिकारी यांना सर्व सक्शन पंप त्वरित बंद करण्याचे आदेश दिले आहेत आणि तसे न झाल्यास तहसीलदार व संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करणार असल्याचेही महसूल मंत्र्यांनी सांगितले आहे.
सक्शन पंपनी वाळू काढणे एन जी टीच्या नियमात कुठेही बसत नाही. खरं तर फार गंभीर गुन्हा आहे. मी विभागीय आयुक्त कोकणला आजच सांगेल की जेवढे सक्शन पंप लागले आहेत ते सक्शन पंप तात्काळ तहसीलदारनी काढले नाही, स्वतः तहसीलदारनी, तर त्या त्या तहसीलदारवर आपण त्या ठिकाणी कारवाई करू. गरज पडली तर त्या तहसीलदारचं निलंबन करू ज्या तहसीलदारने काढले नाहीत. तिसरं आपण सांगितलं की तिसरा विषय आपला होता वाळू धोरण. मी सांगितलं की लवकर त्या ठिकाणी एक आठ दहा दिवस लागेल, जास्त दिवस लागणार नाही. आता ते अंतिम झालं आहे आणि पोलिसांना अधिकार नाही आहे. काही सूचना अशा आल्या आहेत यामध्ये की पोलिसांना त्या ठिकाणी इन्व्हॉल्व केलं पाहिजे, पण ठीक आहे, मी याच्यामध्ये पुन्हा आपल्या पूर्ण याबद्दलची जे आमचे संपूर्ण अधिकाऱ्याची टीम आहे ती चर्चा करेल.
आयुक्तांना आजच आजच विभागीय आयुक्ताला सांगेल की एनजीटीच्या नियमात बसत नाही, पर्यावरणाच्या कुठल्याही पॉलिसीमध्ये बसत नाही. एनजीटीने स्पष्ट मनाई केली आहे सक्शन पंप लावण्याकरता. त्यामुळे सक्शन पंप लावणे म्हणजे प्रचंड मोठा गुन्हा आहे. ते गुन्हेगार आणि जे काही याच्यामध्ये आमचे अधिकारी आहे, आमच्या अधिकाऱ्यांना आजच सूचना देऊ जे लेखी आणि संपूर्ण बंद करू. ज्या तहसीलदारांनी बंद केलं नाही त्या तहसीलदारावर कारवाई करू.
छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीनुसार शिवजयंती संपूर्ण राज्य व देशभरात साजरी करण्यात येत आहे. स्वराज्याची भूमी किल्ले रायगडावरती शिवजयंती अत्यंत उत्साही वातावरणात साजरी करण्यात येते. स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावरती राजसदरेवरती छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून शेकडो शिवभक्त गडावरती दाखल झाले आहेत. यामध्ये चिमुकले, आबालवृद्ध, तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी आलेल्या शिवभक्तांनी घोषणांनी संपूर्ण रायगड दणाणून सोडला. शिवप्रेमी आपल्या गावी शिवजयंती साजरी करण्यासाठी शिवभक्त शिवज्योत घेऊन जात आहेत.
जय शिवराय, जय भीम. मी ऋषिकेश भीमराव शेलार, मी उरुळी कांचन पासून जवळच बोऱ्यांदी गावातून आलेलो आहे. मी माझ्या कुटुंबासोबत या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मला रायगड दर्शन भेटलं, त्याच्या त्याच्याबद्दल मी त्या दृष्टीने मी इथं आज आलो होतो. तर मला आज शिवजयंतीच्या दृ निमित्ताने एक सांगू इच्छितो की मी महाराजांच्या काळात जो महाराजांनी जे स्वराज्य प्रस्थापित केलं होतं, ज्या ज्याच्यामध्ये महाराजांनी कुठल्याही प्रकारचा जातीभेद नव्हता ठेवला, धर्मभेद ठेवला नव्हता. तर आजची जी परिस्थिती आहे महाराष्ट्रामधली, तर ती थोडी महाराजां महाराजांना महाराजांच्या ज्या विचाराच्या विरुद्ध आहे. कारण राजकारणी लोक जे आहेत ते महाराजांचा उपयोग फक्त त्यांच्या राजकारणासाठीच करत आहेत. आणि जर राजकारणी लोकांना खरंच महाराजांबद्दल तळमळ असती तर आज आपण जी रायगडाची जी स्थिती झालेली आहे ती जी पाहतोय, तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी विकास करायला पाहिजे होता, पण त्या पद्धतीने इथं काही झालेलं दिसत नाहीये. कारण ही खूप मोठी अशी ऐतिहासिक वास्तू आहे, तर त्याचं जतन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पुढील पिढीला, जे आपल्या पुढ पुढची पिढी आहे त्यांच्यापर्यंत महाराजांचा इतिहास हा गेला पाहिजे. त्यासोबत त्यासाठी मी माझ्या लहान मुलांना महाराजांच्या दर्शनासाठी आज घेऊन आलेलो आहे आणि हे माझे कुटुंब आहे.
नमस्कार, मी वर्षा सचिन यादव, सोलापूर सोलापूर करमाळा से आल करमाळ्यातून आलेले आहे. मी रायगडवरती येतेच. रायगडवरती आल्यानंतर शिवाजी महाराजांचं फक्त मूर्तीचं दर्शन घेऊन जाऊ नका, तर त्यांचे विचार ऐका तुम्ही, त्यांचे विचार जगा तुम्ही, त्यांचे विचार जपा. आजच्या दुनियेमध्ये त्यांचे विचार जगण्याची खूप गरज आहे. नुसतं शिवाजी महाराजांचे पुतळे प्रत्येक चौकात लावून काही उपयोग नाही. त्यांचा विचार जरी घेतला ना तुम्ही तरी हा महाराष्ट्र आणखी खूप पुढे जाईल. आणि अखंड हिंदू राष्ट्र निर्माण होत हे त्यांची इच्छाच होती आणि संपूर्ण जनतेचा त्यांनी विचार केला, सगळ्यांना एक संघ करून राहिले. मुळात स्त्रियांसाठी त्यांनी खूप विचार केला, आदर त्या स्त्रियांचा होता. कोणाची त्यांच्या काळात स्त्रियेकडे वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमतही नव्हती. पण आजकाल आपण बघतोय की रस्त्या रस्त्यावरती स्त्रियांवरती कसा अन्याय होतोय तो.
तो ती बातमी ऐकून शरीर नुसतं धस्स होतं. असं आज जर राजा असते तर अशी एकाची हिंमतही वाकड्या नजरेने बघायची झाली नसती. राजांचे विचार घेण्याची प्रत्येकाची गरज आहे. आज राजांची मूर्ती जपू नका तुम्ही, तर राजांचे विचार जपा, राजांचा आदर करा. तीच खरी राजांना श्रद्धांजली आहे आणि तीच खरा राजांचा मान आहे.
आज शिवाजी महाराजांच्या या राज्याभिषेक झालेल्या ठिकाणी आणि ज्या ठिकाणी राजाचा अंत झाला, ज्या ठिकाणी अंत्यविधी झाला, अशा ह्या त्यांच्या स्मारकामध्ये ज्यावेळेस येतो आपण तेव्हा शिवाजी महाराजांचे विचार आहेत, त्यांची जी प्रेरणा आहे, त्यांनी जे केलेलं काम आहे, तो रयतेचा राजा होता. रयत म्हणजे त्याच्यामध्ये सर्व समाज, सर्व घटक, सर्व जातीपाती, सर्व धर्म सर्व आले. आणि राजांनी या रयतेवर राज्य करताना सर्व धर्माच्या लोकांना, जातीच्या लोकांना सर्वांना एकत्र घेऊन या स्वराज्याचे निर्माण केले किंवा स्वराज्य निर्माण केलं. त्यामध्ये महिलांना, पुरुषांना आणि कुठेही भेदभाव करण्यात आलेला नव्हता किंवा कोणत्या जातीचा भेदभाव करण्यात आला नव्हता. परंतु आज आपण जर पाहिलं तर जातीयवाद जो आहे फार मोठ्या प्रमाणात माजलेला दिसतो आणि याच्यावरती कोणत्याही राजकीय पक्षाचं, कोणी असो राजकीय, त्यांचं याच्यावरती नियंत्रण राहिलेलं दिसत नाही. आणि हा जातीयवाद जर असाच पुढे चालत राहिला तर एक वेळी जो राजांचा जो प्रेरणास्थान होतं किंवा राजाने जी दिशा दिली होती आपल्या हिंदुस्थानला, ते कुठंतरी नष्ट होईल असं एक भीती मनात वाटते. त्याच्यामुळं एक विचार मनात येतो की या ठिकाणी जे लोक या नस्तमस्तक नतमस्तक होण्यासाठी रायगडवर येतात त्यांनी कुठंतरी एक शपथ घेतली पाहिजे की मी कोणत्याही प्रकारचा जातीद्वेष करणार नाही आणि मी सर्व मिळून किंवा सर्व धर्म समभाव मिळूनच आम्ही काम करू.
आज मी कागल तालुका, माझं गाव वंदूर आहे आणि कोल्हापूर जिल्हा माझा आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि आज माझ्या पत्नी एक सरपंच निवड परवा झाली आणि सरपंच निवड झाल्यानंतर एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्त आज आपण रायगडचं एक दर्शन घ्यायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मस्तक व्हायचं या निमित्तानं आम्ही आज इथं आलो. आणि इथला जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जनतेसाठी केलं त्या जनतेचा एक नारा धरून आज वंदूरच्या विकासासाठी आमचं गाव आहे, त्या गावातल्या इथली एक पायीची माती धरून प्रत्येक ह्या माझ्या इथलं माझ्या डोक्यात आहे की इथली एक मातीची चिमट न्यायची आणि विकास कामाच्या प्रत्येक त्या चिमट त्या कामाच्या ह्याच्यात घालायची, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक तिथं गावात एक परिवर्तन होईल. आणि ह्या लोकांच्या ह्या जगाला गरज आहे की आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं एक ध्येय घेतो आणि ज्या वेळेला एखाद्या सत्तेत जातो त्यावेळेला आपण भ्रष्टाचार करतो आणि जर रायगडचं दर्शन घेतलं तर तो माणूस कुठल्याही राज्याचा भ्रष्टाचार करत नाही, याचा आत्मविश्वासासाठी मी आज छत्रपती शिवाजी महाराजांना इथं मस्तक होण्यासाठी आम्ही दोघं नवरा बायको इथं आलेलो आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुर्भे सेक्टर वीस मधील शिवप्रेमी मित्रमंडळातर्फे शिवज्योत रॅलीचे आयोजन केले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई मंदिरातील अखंड तेवत असलेल्या समईतून ही ज्योत प्रज्वलित करून मंडळाचे कार्यकर्ते पायी चालत तुर्भे या ठिकाणी येतात. गेली चोवीस वर्षे ही परंपरा अविरतपणे सुरू असून यंदाचे हे पंचवीसावे वर्ष आहे. छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास युवा पिढीला माहीत व्हावा यासाठी याचे आयोजन करत असल्याचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शिवराव आडे यांनी सांगितले.
गेल्या पंचवीस वर्षापासून हा शिवज्योत रॅलीचा कार्यक्रम आम्ही शिवप्रेमी मित्रमंडळातर्फे आयोजित करीत आलेलो आहोत. या वर्षी सुद्धा आमच्या मावळ्यांनी जीवाची तमा न बाळगता रात्रभर पायदल चालत, पायात कुठलीही वस्तू न टाकता रात्रभर पायात चालत येऊन यांनी फक्त एकच विचार समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा विचार लहान मुलापर्यंत पोहोचवावा, यांचा विचार प्रत्यक्ष मनामध्ये रुजवावा या उद्देश समोर ठेवूनच हे दरवर्षी आम्ही ही ज्योतचं प्रयोजन करीत असतो.
हेमनगर येथील शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था अध्यक्ष तथा शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाबाई केणी व ग्रामपंचायत कुसुंबळे उपसरपंच रसिकाताई केणी यांच्या संस्थेकडून दरवर्षी शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यंदा सव्वीसाव्या वर्षानिमित्त शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न होत असताना विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी शिवसेना नेत्या मानसीताई दळवी यांच्या हस्ते शिवपूजन करण्यात आले. या प्रसंगी शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था दरवर्षी शिवजयंती विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यावेळी पंचक्रोशीतील शिवभक्तांची मोलाची साथ सहकार्य मिळत असल्याने सव्वीसाव्या वर्षात शिवजयंती उत्सव सोहळा संपन्न होत असल्याचे जिल्हा प्रमुख राजाबाई केणी यांनी सांगितले. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनानंतर पारंपरिक पद्धतीचा मराठमोळा दांडपट्टा, ढोलताशा पथक लेझिमच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली.
गेल्या सव्वीस वर्ष आम्ही हेमनगर गावामध्ये शिवजयंतीचा शिवनेर ग्रुप सेवाभावी संस्थेच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने आम्ही भव्य दिव्य शिवजयंती सोहळा आम्ही पार पाडत आहोत. हा सव्वीसवा वर्ष आहे आणि या सव्वीसव्या वर्षामध्ये अ, जो रात्रीचा मनोरंजनाचा कार्यक्रम अ, ठेवलेला आहे तो एक अ, नाटिका म्हणून तो कार्यक्रम आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या अ, जो त्यावेळेचा धगधगता इतिहास होता त्या इतिहासा इतिहासावर हा कार्यक्रम इथे आपण आयोजित केला आणि गेल्या सव्वीस वर्ष आपण हा शिवजयंतीचा कार्यक्रम सर्व या विभागातील, गावातील, विभागातील आणि तालुक्यातील सर्व शिवभक्तांच्या अ, संकल्पनेतून आणि त्यांच्या प्रेरणेतून किंवा त्यांनी दिलेली मोलाची साथ आणि त्यांच्या प्रम त्यांच्या मुलेचा शिवजयंतीचा कार्यक्रम गेल्या सव्वीस वर्ष आम्ही चांगल्या यशस्वीरित्यापणे पार पाडत आहोत.
आज अ, हेमनगर या ठिकाणी आमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी हे सालाबादप्रमाणे तिथीच्या दिवशी तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करतात. आणि खरंच सांगते, मी पहिल्यापासून माझे आमदार साहेब म्हणजे राजाभाऊंचे मित्रच म्हणा, आमदार साहेबांना नेहमी बोलायचे, राजाभाऊ जरी मागच्या वेळेला राष्ट्रवादीत होते तरी हाडाचे शिवसैनिक, कारण राजाभाऊंची काम करण्याची पद्धत ही अगदी त्यांच्या रक्तातच शिवसेना आहे. आणि त्यामुळे मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात थाटामाटात ही शिवजयंती या तालुक्यामध्ये एकमेव या ठिकाणी साजरी केली जाते, ती म्हणजे हेमनगरला आमचे जिल्हा प्रमुख राजाबाई केणी आणि त्यांच्या सौ सौभाग्यवती सौ रसिकाताई केणी ही उभयता अगदी मनापासून आणि आनंदाने या ठिकाणी साजरी करतात.
सतरा मार्च एकोणीसशे सत्तर साली सिडकोची स्थापना झाली. स्थापनेला पंचावन्न वर्ष पूर्ण होऊनही प्रकल्पग्रस्तांचे मूलभूत प्रश्न सुटलेले नाही आहेत. त्यामुळे प्रकल्पग्रस्त आक्रमक झालेले आहेत. त्यामुळेच आपल्या मागण्यांसाठी प्रकल्पग्रस्त संघटनेने सिडको स्थापना दिवस हा काळा दिवस म्हणून साजरा केलाय. नवी मुंबई व पनवेल परिसरात नवी मुंबई महानगरपालिका व पनवेल महानगरपालिका अशा दोन स्थानिक स्वराज्य संस्था असताना सिडकोचं काय काम असा प्रश्न प्रकल्पग्रस्त विचारत आहेत. दरवर्षी सतरा मार्च हा काळा दिवस पाळून प्रकल्पग्रस्त सिडकोचा निषेध करत आहेत.
शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा जो प्रकल्प या पनवेल तालुक्यावर लादला जातोय तो प्रकल्प चुकीच्या पद्धतीने लादला जातोय. त्या प्रकल्पाचा गेली दहा वर्ष अभ्यास करत असताना या प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांचा हित न जोपासता ज्या धनिकांचा हित जोपासला जातो त्याचबरोबर सरकारी बाबूंचा हित जोपासला जातो. आज जर आपण पाहिलं तर परिस्थिती तिथली अशी आहे का सर्वच्या सर्व विभाग हे करप्टेड विभाग आहेत आणि सगळ्या गोष्टींचं जर काय असेल तर सगळे पैसे घेतल्याशिवाय कोणतीही कामं करत नाही आणि अधिकाऱ्यांना मोठं बनवण्यासाठी हा प्रकल्प त्या ठिकाणी आणलेला आहे. खरं तर चांगल्या जमिनींचा सुपीकता जमीन जी आहे आपली दुबार पीक जमीन आहे, त्या दुबार पीक जमिनीवरती टी पी एस करता येत नाही, परंतु ही टी पी एस त्यांनी मुद्दामून लाटलेली आहे आणि ही टी पी एस आम्हाला मान्य नाही, म्हणून आम्ही आज या ठिकाणी काळा दिन करतोय साजरा.
सतरा मार्च सत्तरला सिडकोची स्थापना झाली. पंच्याण्णव गावांच्या जमिनी घेऊन तिथे नवी मुंबई उभारण्याचं काम झालं. आज पंचावन्न वर्ष झालेली आहे. आज नवी मुंबईमध्ये या विभागामध्ये दोन स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, एक नवी मुंबई महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिका. सिडकोचं काम संपलेलं आहे. तो सिडकोचा भ्रष्ट कारभार आहे. अब्जावधी रुपयाचे उधळण आणि भ्रष्टाचार चाललेला आहे. शेतकऱ्यांच्यावर अन्याय होतोय. तेव्हा सिडकोचं महामंडळ बरखास्त करावं, नैना प्रकल्प भर बरखास्त करावा, ही एक प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून गावठाण विस्तार न झाल्या कारणाने गरजेपोटी बांधकामं केलेली आहेत, ती काही अट न घालताना ती नियमित करून लोकांना प्रॉपर्टी पास द्यावं, ही एक मागणी आहे. या आणि अन्य मागण्याकरता आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत.
रायगडमध्ये सध्या पालकमंत्री पदावरून राजकीय घमासान पाहायला मिळत आहे. आदिती तटकरे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी पुन्हा एकदा पालकमंत्री पदाच्या वादाला फुंकर घातली गेली आहे. माणगावमध्ये मंत्री आदिती तटकरे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांचे बॅनर झळकले, परंतु त्या बॅनरवर फिक्स पालकमंत्री आदिती तटकरे असा उल्लेख पाहायला मिळाला. माणगाव शहर राष्ट्रवादीतर्फे हे वाढदिवसाच्या शुभेच्छांचे बॅनर लावण्यात आले होते. यामुळे आता पुन्हा एकदा रायगडच्या पालकमंत्री पदावरून राजकीय शिमगा होणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. मुर्डे ग्राम देवस्थानचा शिमगोत्सव सालाबादप्रमाणे अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात चालू झाला आहे. प्रत्येक वाडीतील मंदिराशेजारी होम तसेच ग्राम देवस्थान येथील दुसऱ्या दिवशी पहाटे होम लावून पालखी सजवून सायंकाळी चार वाजता सहाणा भरून पालखी मार्गक्रमण चालू झाले. हनुमान मंदिर, खोतवाडी, खेमनाथ मंदिर, राम मंदिर, विश्वकर्मा मंदिर, विठ्ठल मंदिर, स्वामी मंदिर अशा भेटी घेत खोतवाडीतील दळवी परिवार मानकरी यांच्याकडे परंपरेनुसार मानाप्रमाणे घरी घेऊन दुसऱ्या दिवशी पासून संपूर्ण गावात पालखी मार्गक्रमणेची अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात सुरुवात झाली आहे. यावर्षीचे विशेष आकर्षण म्हणजे खोतवाडीत पालखी स्वागतासाठी आकर्षक विद्युत रोषणाई सर्वांचेच लक्ष वेधून घेत होती. त्यामुळे तरुणाईचा पालखी नाचवण्याच्या उत्साहात आणखीच भर पडली होती. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.